नमस्कार, shivshahipaithani घेऊन आली आहे प्युअर kanchivaram पैठणी. सुंदर वेडिंग स्पेशल कलेक्शन असणार आहे. सुंदर डिझाईन असणार आहे. फ्लावर आणि पिकॉकची वेल बुट्टी डिझाईन असणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला स्मॉल बुट्टाही असणार आहे साडीवर. रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे. साडी लेंथ 620 मीटर असणार आहे. एकदम चापून चोपून बसणारी ही पैठणी आपल्या खिशाला परवडणारी असणार आहे. आपण ही पैठणी ऑनलाईन मागवू शकता. अगदीच आपल्या बजेटमध्ये असणारी आणि ट्रॅडिशनल लुक देणारी ही पैठणी लग्न समारंभासाठी, फेस्टिवलसाठी आणि गिफ्टसाठी खूप उत्तम पर्याय असणार आहे. आणि shivshahipaithani ही तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे हे सुंदर कलेक्शन. तुम्हाला कोणता कलर आवडला आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे आणि आपली आवडती पैठणी बुक करायची आहे. ते पण घरपोच आपल्याला मिळणार आहे आपल्या बजेटमधील हे कलेक्शन. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.